जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
Sangamner तालुक्यातील धांदरफळ कारमळा या ठिकाणी मंदाबाई संजय बिबवे ही महिला आपल्या शेताच्या बांधावर सरपण तोडत असताना गोकुळ दामोदर हसे, दत्तात्रय दामोदर हसे आणि प्रवीण दत्तात्रय हसे यांनी या महिलेला जबर मारहाण केली आहे. पायावर कुऱ्हाड मारल्यामुळे तिचा पाय निकामी झालाय, तर लोखंडी रॉड आणि लाकडी दांडक्यानं तिच्या डोक्यावर मारल्यानं डोक्यालाही जबर दुखापत झाली आहे. हे हसे कुटुंब नेहमीच विविध कारणातून बिबवे कुटुंबाला त्रास देतं, त्यामुळं ते भयभीत झालेत. हसे कुटुंबापासून आम्हाला धोका आहे असं मंदाबाई यांचा मुलगा अविनाश बिबवे यानं सांगितलंय.
माझी आई कुठे हॉस्पिटल येथे ॲडमिट असून माझ्या आईला गोकुळ दामोदर हसे, प्रवीण दत्तात्रय हसे, दत्तात्रय दामोदर हसे या तिघा व्यक्तींनी एकटीला गाठून मारहाण केली आहे. स मम्मीला साडी ओढून अश्लील चाळे करून तिला मारहाण केली. एकाने कुऱ्हाडीने, एकाने लोखंडी रॉडने आणि एकाने लाकडी दांड्याने मारहाण केली आहे. पोलीस प्रशासनाने सदर आरोपींना लवकरात लवकर अटक करून त्यांच्या योग्य ती कारवाई करावी ही पोलीस प्रशासनांना माझी नम्र विनंती आहे. आणि पुढे भविष्यातही आमच्या घरातील सर्व व्यक्तींना या सदर व्यक्तींपासून धोका आहे आणि त्याचे त्यांच्यापासून आम्हाला संरक्षण मिळावे ही माझी पोलीस प्रशासनाला नम्र विनंती आहे.
मारहाण करणारे दत्तात्रय हसे, प्रवीण हसे, गोकुळ हसे यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी बिबवे परिवाराकडून केली गेली आहे. संगमनेरमधील एका खासगी रुग्णालयात या महिलेवर उपचार सुरू आहेत, तर तालुका पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास तालुका पोलीस करतायत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappal, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.